बदलापूर अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी Akshay Shinde याचा मृत्यू झाला. तळोजा तुरुंगातून बदलापूरला घेऊन जात असताना अक्षयनं पोलिसांची बंदूक हिसकावली आणि गोळीबार केला. या हल्ल्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे जखमी झाले. या दरम्यान पोलिसांनी सेल्फ डिफेन्समध्ये अक्षयचा एन्काऊंटर केल्याची माहिती पोलिसांनी दिली. लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणातील आरोपी असलेल्या अक्षयच्या एन्काऊंटरच्या घटनेनं एकीकडे कौतुक होत असताना दुसरीकडे मात्र अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हे प्रश्न नेमके कोणते आणि या प्रश्नांची उत्तरं नेमकी कोण देणार आणि या सगळ्यांमुळे सरकार गोत्यात येणार का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सोळा ऑगस्ट रोजी बदलापूर येथील एका नामांकित शाळेतील दोन अल्पवयीन मुलींवरती लैंगिक अत्याचाराची धक्कादायक घटना घडली. या घटनेनं राज्यभरामध्ये एकच खळबळ उडाली. वॉशरूमला घेऊन जात असताना शाळेतील सफाई कर्मचाऱ्यानंच हे घाणेरडं कृत्य केल्याचं समोर आलं. या प्रकरणी सफाई कर्मचारी असणाऱ्या Akshay Shinde याला अटक करण्यात आली. Akshay Shinde सोबतच त्या नामांकित शाळेतील अनेकांना या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलं. काही दिवसांपूर्वीच अक्षयनं हा गुन्हा देखील कबूल केला होता आणि या प्रकरणी चार्जशीट देखील दाखल करण्यात आली होती. असं असतानाच आरोपी Akshay Shinde याच्या विरोधात दाखल असणाऱ्या आणखी एका गुन्ह्याच्या तपासासाठी त्याला तळोजा कारागृहातून बाहेर काढत बदलापूरला घेऊन जात होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुमारे सहा सव्वा सहाच्या दरम्यान अक्षयला घेऊन पोलिसांची पिंजरा गाडी मुंब्रा बायपास येथे आली असताना आरोपी Akshay Shinde यांनी पथकातील पोलीस अधिकारी निलेश मोरे यांच्या कमरेचं सर्व्हिस पिस्तूल खेचून घेतलं आणि पोलीस पथकाच्या दिशेनं तीन राऊंड फायर केले. त्यापैकी एक राऊंड निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीला लागला तर दोन राऊंड दुसरीकडे फायर झाले. त्यानंतर स्वसंरक्षणार्थ पथकातील एका पोलीस अधिकाऱ्यानं आरोपीच्या दिशेनं गोळ्या फायर केल्या. यानंतर पोलीस पथकाने तात्काळ जखमी पोलीस निरीक्षक निलेश मोरे आणि आरोपी अक्षय शिंदेला उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालय कळवा येथे आणलं. यावेळी डॉक्टरांनी तपासून निलेश मोरे आणि इतर पोलिसांना ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये पाठवलं, तर आरोपी Akshay Shinde याला मयत घोषित केलं. एकूण काय Akshay Shinde याचा एन्काऊंटर करण्यात आला. त्या घटनेनं पीडितेला न्याय मिळाला, त्यामुळे बदलापूरमध्ये फटाके फोडून पेढे वाटून सेलिब्रेशन केलं गेलं. पण या प्रकरणी विरोधकांनी अनेक प्रश्न देखील उपस्थित केले. नाना पटोले असतील, संजय राऊत असतील, आदित्य ठाकरे, सुप्रिया सुळे यांनी अनेक प्रश्न या प्रकरणी उपस्थित केलेत. ते प्रश्न नेमके कोणते पाहूयात. सगळ्यात पहिलं म्हणजे सुरुवातीला अक्षयनं आत्महत्या केल्याची बातमी पसरवली गेली आणि त्यानंतर काहीच वेळात एन्काऊंटर केल्याचं बोललं गेलं. आरोपी अक्षय शिंदेच्या हातामध्ये बेड्या होत्या, मग त्यानं पोलिसांची बंदूक हिसकावलीच कशी? आता अक्षयच्या हातामध्ये बेड्या तर होत्याच, यासोबतच त्याच्या तोंडावरती काळी टोपी देखील होती, मग त्यानं पोलिसांवरती हल्ला कसा केला? पोलिसांच्या संरक्षणात असताना आरोपी स्वतःवर गोळ्या झाडतोच कसा?
आणखीन एक प्रश्न म्हणजे अक्षयनं पोलिसांची बंदूक हिसकावली, ती बंदूक आधीच लोड कशी होती? आणि जर अक्षय शिंदेच्या हातामध्ये बेड्या होत्या, तोंडावरती काळी टोपी होती, मग बंदूक लोड करून फायर करेपर्यंत पोलीस काय करत होते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतक्या संवेदनशील प्रकरणातील आरोपीला नेताना निष्काळजीपणा झालाच कसा? असे सगळे प्रश्न पोलीस प्रशासनावरती उपस्थित होत आहेत. तर विरोधकांच्या म्हणण्यानुसार बदलापूरमधील संबंधित शाळेतील विश्वस्तांना वाचवण्यासाठी हा सगळा प्रकार म्हणजेच हा एन्काउंटर घडवून आणलाय. या घटनेप्रकरणी अनेक जण ताब्यात आहेत, मात्र बदलापूरमधील संबंधित शाळेचे विश्वस्त अजूनही फरार आहेत. त्यांना भाजप आणि शिंदेंची शिवसेना संरक्षण देते का असा आरोप देखील ठाकरेंनी केला. कारण शाळेच्या विश्वस्तांचा भाजपशी संबंध असल्याचं देखील बोललं गेलं. एवढंच नाही, विरोधकांच्या म्हणण्यानुसार त्या संजय शिंदे यांनी आरोपी अक्षयवरती गोळ्या झाडल्या तर संजय शिंदे हे विशेष पथकातील अधिकारी आहेत, एन्काउंटर स्पेशालिस्ट आहेत, मग त्या आरोपीला घेऊन जात असताना पिंजऱ्याच्या गाडीमध्ये काय करत होते? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आता या प्रश्नांची उत्तरं कोण देणार? पोलीस प्रशासन देणार की गृहमंत्री देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि यासोबतच पोलीस प्रशासनाला एन्काउंटरचे आदेश दिले कोणी हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे सरकार देखील गोत्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण प्रश्नांविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.